छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी. आज रविवार आहे, त्यामुळे मी लवकर घरातून निघालो. या बरोबर आज बेकार थंडी आहे. मुंबईत तर एवढी थंडी नाही. लवकर निघालो कारण गडावर आज गर्दी होणार. आज रविवार असल्यामुळे तर आपण मित्रांनो लवकर जाऊ आज. तो बघा मित्रांनो, दिसायला लागलाय आपला आजचं टार्गेट kalavantin durga.
नमस्कार मित्रांनो, कसं काय? गुड मॉर्निंग. Rajdhani vlogमध्ये तुमचं स्वागत आहे.
मित्रांनो, इथं आता गाडी आपण पार्क केली. आता आपण जाऊ सरळ गडावर.
गडाच्या पायथ्याशी आल्यावर गडाच्या खाली पार्किंगचे प्रति तीस रुपये घेतात. त्यानंतर खाली थोडा चहा पिला, नंतर ट्रेकला आपल्या सुरुवात केली. कलावंतीण हा दुर्ग मुंबई पुणे हायवेवरून दिसतो. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर शेडुंग फाट्यापासून गडाकडे जाण्याचा मार्ग आहे. कळंबोलीपासून पनवेल बायपासने आल्यास जिथे मुंबई पुणे महामार्ग जोडला जातो तिथे शेडुंग फाटा लागतो. पनवेलमधील वरुण गांधी हॉस्पिटलजवळ रिक्षाने ठाकूरवाडी गावामध्ये जा उतरता येते. दहा लोकांचे साधारण दोनशे ते अडीचशे रुपये द्यावे लागतात. आणि दुसरा मार्ग म्हणजे पनवेल ते ठाकूरवाडी बससेवा. एका माणसामागे बारा रुपये बसचे तिकीट आहे. ठाकूरवाडीला आल्यावर प्रबळगडाच्या दिशेने पायी पायी जावे लागते.
लय दिवसानं सह्याद्रीत आलो या, त्यामुळं दम खूप जास्त लागत आहे आणि पाय पण खूप भरून येत आहे. तर असून दे, अपने को जाना है ऊपर, थकने का नहीं. चलो.
kalavantin durga हा प्रबळ माची आणि कलावंतिणीचा सुळका अशा दोन भागात विभागलेला दुर्ग आहे. गडाच्या तळाचा भाग हा चढणीचा असून तो पुढे भाग पठारासारखा होतो, ज्याला प्रबळ माची म्हटले जाते. माचीवर ठाकर आणि आदिवासी बांधवांनी वस्ती असून मुक्कामासाठी माचीची जागा उत्तम आहे.
खतरनाक रोड आहे, खतरनाक. या रोडमधून आपल्याला वर चालत जायचं आहे. गाडी फक्त इथेच येऊ शकते. ते तुम्हाला मगाशी दाखवलं ना, तिथेच प्रबळगड वगैरे लिहून होतं ना, तिथेवर गाडी येऊ शकते. फक्त स्वतःच्या जिम्मेदारीवर गाडी येऊ शकते.
तर मित्रांनो हा बघा कचरा टाकण्याची सोय एकदम उत्तम केलेली आहे. तर चांगली काळजी घेतलेली आहे गाड्याची. तर चला मित्रांनो आता समोर जाऊ.
या दुर्गाचा इतिहास पाहिला की छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाचे नाव बदलून कलावंतीण ठेवले. हा दुर्ग प्रबळगडाच्या लगतच्या भागाला लागून आहे. संपूर्ण दुर्ग चढण्याकरिता खडक कापून पायऱ्या बनवल्या आहेत. या दुर्गाशी माची प्रबळ गावातील आदिवासी लोकांचे खूप जिव्हाळ्याचे नाते आहे. ते प्रत्येक वर्षी शिमग्याच्या सणाला या दुर्गावर आदिवासी नृत्य करतात. या दुर्गावर भोवताली असणारे माथेरान, चंदेरी व पेब दुर्ग, कर्नाळा किल्ला व समोर असणारे मुंबई शहर सहजपणे ओळखून येते.
आता सुरू झालंय जंगल. जंगल म्हणजे सावली. उन्हाळ्यात आपल्याला ही झाडं आपल्याला सावली देतात, त्यामुळे असे जागे जागे तुम्हाला दुकानं भेटतील, तिथे थांबून तुम्ही विश्रांती करू शकता आणि परत तुमच्या ट्रेकला तुम्ही सुरुवात करू शकता. तर चला,
थोडे समोर आल्यानंतर प्रत्येक दुकानाजवळ असे झोके तुम्ही पाहू शकता. शनिवार रविवारी आल्यानंतर या झोक्यावर पैसे देऊन तुम्ही बसू शकता. इतर दिवशी आल्यानंतर हा झोक्यावर तुम्ही फ्रीमध्ये बसू शकता. गड चढतावेळी तुम्हाला डिहायड्रेटपासून वाचण्यासाठी तुम्हाला दर पंधरा ते वीस मिनिटांनी पाणी प्यायची गरज आहे. माची सोडून मुख्य वाटेला लागल्यावर वाटेत दगडात कोरलेली गणपतीची आणि हनुमंतरायाची मूर्ती आहे.
ह्या ठिकाणी चढून आल्यावर मारुती रायाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. इथून पायऱ्या लागलीत, हा पायऱ्या आपल्याला थेट गडावरती घेऊन जाणार. तर चला मित्रांनो, सहा सहा महिन्यानंतर आपण सह्याद्रीत आलोया. लास्ट ट्रेक आपण केलेला दातेगड, त्यानंतर हा kalavantin durga. सहा महिने गॅप पडल्यामुळे दम लय खतरनाक लागतोय, तरी पण आपण वर जायचं. तर चला, ते कॅम्प पाहायला मिळते. एक कॅम्प इथे ऑलरेडी आहे, ती लोकं तिकडून चाललेत.
फायनली मित्रांनो आपण येऊन पोचले प्रबळ माचीवर. हे बघा, हॉटेल्स पण पाहायला मिळतील. तर आपल्याला समोरून जायचं आहे. चला, खालून हॉटेलपासून समोर आलो तर इथे टेंट पाहायला मिळतील आणि तिथून आपल्याला इथून आलं की समोर आपल्याला थेट वर जायचं आहे. तर चला, अजून आपला प्रवास एक तास आहे.
kalavantin durga हा treking करणाऱ्या ट्रेकरसाठी एक उत्तम किल्ला आहे. गडाच्या पायथ्यापासून ते गडाच्या टोकापर्यंत जाण्यासाठी तीन ते चार तासांचा कालावधी लागतो. वाटेत तुम्हाला दगडी पायऱ्या, खडकाळ भाग आणि काही उंच चढणांचा सामना करावा लागेल.
खतरनाक चढ आहे. गडाच्या पायथ्याला तुम्हाला एक गाव बघायला भेटेल. त्या गावातून आपल्याला समोर पुढे जायचं आहे. तिथे जुने दोन बॅनर लावून आहेत. तिकडे गेलो तर प्रबळगडला, इकडे गेलो तर कलावंतीन दुर्गला. आपण आता बरोबर रस्त्यावर आहे. काय बे, खतरनाक चढ आहे, पुरा नाईन्टी डिग्रीमध्ये चढ आहे. हे बघा, आपल्याला ही चढून वर जायचं आहे. गडाच्या जरा वर आल्यावर म्हणजे गडाच्या पायथ्याशी आल्यावर आपल्याला एक गुहा पाहायला मिळते. त्या आत गुहेच्या आत जाऊन बघू.
आज आहे खोल आहे, जास्त रिस्क न घेतलेली परवडा आपल्या ते पण आपण आज जायचा प्रयत्न करू.
कलावंतिणीच्या सुळक्याच्या पायथ्याशी एक गुहा असून तिचे प्रवेशद्वार लहान आहे. गुहेत जायचे असल्यास वाकून गुडघ्यावर चालत जाणे आत शिरणे हा एकमेव पर्याय आहे. आत शिरताच एक वळण पार केल्यावर गुहेच्या अंतर्गत भागात एक खोली आहे. ही गुफा किती आतपर्यंत आहे हे बघण्यासाठी मी आत जाण्याचा डिसिजन घेतला आणि आत जाण्यापूर्वी दगड किंवा ओरडून पहा आत कोणता जंगली प्राणी आहे का नाही, तरच तुम्ही आत जा.
आतमध्ये जायला ऑक्सिजनची लेवल कमी होते. केलं ओके मित्रांनो, आता या आपल्याला प्रॉपर गुहा अशी पाहायला मिळते. आवाज घुमतोय, हे बघा, काय दिसणार नाही, अंधार जास्त आहे. तर आपण आता बाहेर जाऊ. पाय पाय भरून आलेत, भरून जाम भरून आलेत, चालाय ना झाले, कोंबडीसारखं चालायला लागतं या. उगो हा आ ओके. आता असा दहा पंधरा लोकांना राहण्यासारखा एक गुहा आहे. त्या दोरीला चढून आपल्याला वर जायला लागतंय.
आता आपण येऊन पोचलेलो आहे गडाच्या पायथ्याशी. इथूनच चालू होईल नाईंटी डिग्रीमध्ये कोरलेल्या थरारक पायऱ्या.
ह्या बघ, त्या आहेत वेळ पायऱ्या.
फायनली मित्रांनो आपण वर येऊन पोचलोय. लास्ट स्टॉप होता. इथून आपल्याला दोरीची शिडी लावली, त्या शिडीतून आपल्याला वर जायचं आहे. ड्रोन कोण दिसतो?
पायऱ्यांचा अखेरचा टप्पा पार केल्यावर कलावंतिणीचा अखेरचा वीस ते पंचवीस फुटाचा रॉकपेज अथवा पिनॅकलचा भाग आहे. हा काळ्या कातळाचा रॉकपेज म्हणजे सभोवतालच्या कित्येक दुर्गावर अन त्याखालील प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी असलेला नैसर्गिक बुरुज म्हणता येईल. या रॉकपेजवर दोराच्या मदतीने चढून कलावंतीण सर करता येतो.
आता माझी बारी होती वर चढण्याची.
येऊन पोचलेलो आहे kalavantin durga.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
गड खाली उतरते वेळेस मला जपानचे काही लोक गड चढताना भेटले. त्यांना पाहून मला खूप अभिमान वाटला की मी marathi मातीत जन्मलोय. साता समुद्रापारची लोकं आपल्या राजांचे गडकोट पाहण्यासाठी महाराष्ट्रात येतात.
Hello.
Hello,
Hello, hello. Very good view.
beautiful India.
Yeah, yeah, but take care. Uh, yeah, uh, watch your step.
Okay,
<laughs> And with you are uh, taking something, so take care.
चलो.
Bye. Uh, <laughs> thank you. Bye bye.
मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय प्रबळ माचीवर. गडावरून खाली आलो, प्रबळ माचीवर येऊन पोचलो. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूची बेल आयकन दाबा.